बरं झाली हो रिक्षा भेटली, कवाची मी वाट बघत होते.
कुठं जायचं तुम्हाला?
अहो, वास्तू शांतीला जायचंय मला, गाडीच भेटत नव्हती. अरे पण तू गप्पा काय मारतो, मला उशीर होतोय, चल.
कोणाची वास्तू शांती आहे?
आहे नातेवाईकांची आहे.
कोणते नातेवाईक?
अरे तुला काय पंचायत पडली बाबा, चल ना.
मी रिक्षात पॅसेंजर बसलो असं विचारत असतो.
हा, लय उशीर होतोय.
मग डायरेक्ट रिक्षा करा, मी डायरेक्ट सोडतो तुम्हाला तिथे नेऊन.
अरे देवा, चल ना, लय उशीर होतो रे.
उशीर होतो. जेवायच्या टायमापर्यंत गेलं तरी बस.
लय चेडा दिसतं बाई, कोणाची रिक्षा.
काय आहे वास्तू शांतीला जेवायला?
नाही माहिती, तिथे गेल्यावर कळण.
हा का?
हा.
गुलाबजामुन लय आवडते मला, गुलाबजाम आहे का?
असते.
असते ना?
हा.
येताना घेऊन येताना का मग?
हा हा हा.
आणताना ना?
हा हा.
हा, मग तेच.
हा, चला.
तुम्ही एका टायमाला किती गुलाबजाम खातात?
दोन.
फक्त?
हा.
मी 20 खातो.
बापरे.
हा.
कमीच खा.
लय आवडत आहेत मला.
हा ना.
हम्म.
चाल, मी घेऊन येते येताना.
आणताना?
हो हो हो. चला.
काय हा मग गुलाबजाम आणून काय पिशी डबा काय झालेला आहे का?
आहे ना, आहे का, एवढी मोठी पिशवी भरून आणते.
ही पिशी भरून आणतात ना?
हा हा.
हा, मग जमन.
हा.
दुसरं बरोबर. आज दुसरं काय काय आयटम राहील?
पुरी असन, भजी असतील, कुड्या पापड.
असतं का?
हा हा.
सगळं आणतात ना मग?
सगळं, हा, सगळं आणते.
हा.
ही याच्यात जेवढं बसल तेवढं सगळं घेऊन येते.
तेवढं का? हा.
हा, चला.
गाडी चालू आहे ना ना?
गाडी चालू आहे ना?
हा.
अरे बाबा, चल ना पटकन, होईन का नाही तुम्ही दुसरी गाडी बघत आहे.
नाही नाही, होती, होईन चालू, होईन होईन.
कर कर कर.
हा. एकट्या चालले ना तुमचे मालक?
चल ना बाबा.
लग्न झालेलं आहे का तुमचं?
हा, झालंय झालंय.
झालंय का?
हा.
मग त्यांना नाही घेऊन चालल्या?
ते गेले, पुढे गेले.
पुढे गेले?
हा.
तुम्ही कस का मागे राहिल्या?
त्यांना स्वयंपाक करायचा होता ना, गुलाबजाम.
ते आचार्य आहेत का?
हा, आचार्य आचार्य.
हा का? अरे मग तुम्ही आणता ना जास्त आणा बरं का. हा?
झाली का चालू?
झाली झाली.
हा हा, चला. थांबा थांबा थांबा, इथेच थांबा.
इथं उतरायचं का?
हा. हे घ्या. Thank you हा.
Okay okay.
जायला काही भेटा ना गाड्या. अ, रिक्षावाले थांबा.
हा.
मला याव दे ना.
कुठं जायचंय?
रानात जायचं, रानात.
रानात?
हा.
तुका डोक्यावर पडलेला आहे काय? का ट्रॅक्टर का रानात जायला? रिक्षा आहे रिक्षा.
नाही नाही, आई पुढे रान आहे, मग तिथपर्यंत मला घेऊन जा, तुमची जी रिक्षा जाते तिथपर्यंत.
हा का?
हा, मग तिथून जाईन मी.
काय चालला रानात?
लाईट आली, पाणी पाणी धरायला चालू आहे.
पाणी धरायला? तुझा बाप गेलता का रिक्षाने पाणी धरायला? हा, कशाला?
पाणी धर मोटर आला. अरे लाईट आली भाऊ, एक तर लाईट नव्हती एक तर दिवसभर.
तुझे कपडे बिपडे फाटलेले, पैसे आहे का तुझ्याकडे द्यायला पैसे?
हा, पैसे आहेत ना, हे भाऊ, हे पैसे धर बरं तू आधी. हा धर, हा.
आहेत, आहेत पैसे, बस बस.
चाल लवकर, हा, लाईट आलेली आहे.
काय पेरलंय?
हा.
काय आलं, पाणी द्यायचंय?
तूर पेरली, तूर.
तूर?
हा.
चल.
चल ना.
चलायचं का?
हा, लवकर चला.
किती वाजेपर्यंत लाईट असती?
अरे भाऊ, आत्ताच आली भाऊ एक तर. हा, रात्रीपासून लाईट नव्हती. चल बरं लवकर. अय, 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 आलाय आलाय, मग आपलं वावर आलाय. हे इथंच आहे आपलं वावर.
इकडे आहे का?
हा, इकडे आहे पुढं.
हा का?
हा.
चालतंय. पैसे आधीच दिले ते?
हा, पैसे दिले तुला आधीच मी.
अरे तू तर बसतानी मोकळाच बसला होता नी. बॅग कोणाची आहे?
नाही, बॅग आणली होती मी.
कशी आहे? काय त्याच्यात?
हा.
काय आहे?
ते बायकोचं सामान आहे.
तिथं बाया माणसाचं आहे.
हा, मग माझ्या बायकोची ना बॅग.
तुझ्या बायकोची आहे?
हा.
इकडे रानात कुठे घेऊन चालला?
रानात मग आता ती सर्व्हिसला गेली ना ती. सर्व्हिसला आहे ती.
काय करते सर्व्हिसला?
हा?
कांदे काढायला?
नाही नाही.
मग?
कांद्या काढायला नाही.
मग?
ती ना तिथं मोठ्या आहे ना, मोठ्या खात्यामध्ये ती कामाला.
तुरीतलं गावात काढायला?
नाही, मी जातो तुरीतलं गवत काढायला.
हा का?
मग आपली बायको तिकडे सर्व्हिसला आहे.
सर्व्हिसला आहे?
हा.
काय करती?
काय करते म्हणजे आता सर्व्हिसला म्हणल्यावर काय करते ए, येऊ का भाऊ, उशीर होतोय.
हा. उशीर होतो बाबा, थांब ना, मी काय म्हणतो, इकडे इकडे.
हा.
अरे ही पण तुझ्या बायकोची नाही, तूही नाही दिसत रावी.
नाही नाही, मग आपल्या बायकोची आहे. मग आपली बायको लय शिकलेली भाऊ.
लय शिकली?
मग.
पहिली?
पहिली म्हणजे अशा काय पाच पाच बायका असतात काय?
अरे पहिली शिकली का पाच पाच बायका नाही म्हणलं मी तुला.
पहिली वय ही?
हा.
आता पहिली वय?
हा.
नाही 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 नाही.
मग अंगणवाडी?
अहो, अरे लय ग्रॅज्युएट झालेली ती.
हा का?
हा, आणि मग.
तू माग थांब, माग नको बसू तू, पुढं बस, उडी मारून.
हा. अरे अरे, लाईट चालू आहे, पाणी आलंय.
कमरात लात घाल ना इकडे.
मग आपली बायको मला संध्याकाळी मारीन पाणी नाही दिल्यावर.
लात घालीन कमरात.
हा?
इकडे चल बस.
अरे, तू काय बाजारती भाऊ?
बस.
हा.
धरून बस, मला धरून बस.
हा, तुला धरून बसू?
हा. उडी नको मारू, उडी नको मारू, अलीकडे सर.
हा?
तू थांब, पाय.
ए, ए, पाय मोडून ना ए, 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 रिक्षावाल्या.
तुला आहे ना, आमच्या सरपंचाकडे घेऊन जातो, धरून बस.
हा?
थांब.
ए, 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 चोर नाही मी.
चोट्ट्या. हा? एकटा बसताना एकटा बसलो ना म्हणतो, दोघं बसलो तो हा?
चोर नाही, मग आपल्या बायकोच आहे ते. दोघं बसलो होतो मग. पिशीन मी ना. ए, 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 कुठं चालली, ए?
हा, पळू नको, थांब. सरपंच आले तर सरपंच आले तर तुला बंग.
ए, भाऊ, ए, ए, तुला पैसे दिलेत ना, जाऊ दे.
इकडे. पैसे दिले?
हा? पाणी तिकडं, पाणी जाईन मग तिकडं, लाईट आलेली, जाऊ दे ना भाऊ.
हा.
हा, जाऊ दे ना.
कवापासून हे चोराचे धंदे चालू केले?
नाही, मी नाही चोरले.
मी आता तुला आहे ना काहीच नाही सांगत ते.
हा.
सगळे आहेत ना सरपंच सांगते, तिकडे चलतो आता सरपंच.
जाऊ दे ना ए, मी काय ए, 100-200 परत जाऊ दे बुगी, मला जाऊ दे ना.
ठोका टाकेन ना, ठोका टाकेन, चल. 100-200 घे.
हा, जाऊ दे ना.
हा?
मग आपली बायको तिकडे वाट पाहत बसली असेल.
काय आहे, काय नाही. तू चल, तू चल पुढं चल.
हा? कुठं?
चल माझ्या संग चल तू.
ए भाऊ, जाऊ दे ना ए.
चल.
ऐ, एक मिनिट ऐक ना ड्रायव्हर.
हा? काय?
याच्यातून आहे ना, काय असेल ते आपल्या दोघात करून घेऊ.
निम निम.
हा.
मी काय चोट्टा दिसलो का तुला? हा?
मग?
तरी तो अवतरून मला वाटलं होतं तू भामट्याच आहे.
नाही, चोर नाही मी.
चोर नाही?
हा हा.
तू चल, बंगला होतं गाडी इथं म्हणजे सरपंच घरीच असते.
चाल ना, ए, नको नेऊ, ए.
तू चल सरपंच.
अरे नको नेऊ ए.
ठोकट.
ए.
चल चल.
ठीक आहे ना? जेवणा सुट्टी झाली काय? हात
हा, हे काय हात धुतले आता, जेवणा सुट्टी झाली.
बरं. प्लास्टर व्यवस्थित चालू आहे ना?
हा, प्लास्टर चालू आहे व्यवस्थित.
हा, हे काय जेवायला चालले?
हा, पोरं चालले जेवायला.
व्यवस्थित चाललंय ना?
हा, व्यवस्थित.
बरं. येतो मी चक्कर मारायला थोडा.
हो, चालेल, जेव्हा तू मग.
हा, घे.
सरपंच.
हो.
अरे काय रे, काय झालं?
चोर धरून आणला चोर.
चोर धरून आणला?
मला मला म्हणला रानात जायचं.
हा.
आता रिक्षा रानात जाते का? हा? ते काय ट्रॅक्टर बिक्टर आहे का? बसला तर बसला.
हा.
याच्या आधी एक बाई बसली होती रिक्षा, तिची पर्स विसरून आली.
हा. हा.
ह्यो म्हणतो मै पर्स आहे, माझ्या बायकोची म्हणतोय.
कुठला येऊ?
काय रोडला भेटला होता रिक्षात
रानाच्या कडाला मग आपलं वावर नव्हतं का तिथं? दाखिलं नव्हतं का?
थांबा, मला बघू द्या याच्यामध्ये काय आहे अगोदर. हा, अरे यामध्ये छोटी पण पर्स आहे, आणखी भरपूर सामान आहे बरं का. याच्यामध्ये काय आहे मला बघू दे बरं.
काहीतरी असेल मग आपल्या बायकून ठेवलेलं.
हे बघ, याच्यामध्ये पैसे पण आहेत. तुला माहीतच नाही, हे बघ पैसे.
हा. हा, मग आपल्या बायकोची आहेत ती.
पैसे हा बरं, तुपल्या बायको तुपल्या आणि मापल्या. हा, तुझ्या माझ्या नाही म्हणताय, मापल्या आणि तुपल्या. बरं, थांब, एक चिठ्ठी आहे राव. अरे याच्यावर मोबाईल नंबर आहे राव.
फोन लावा, फोन लावा सरपंच.
याच्या बायकोला फोन लागतो काय बघू.
कसा झापेवानी व्हायला लागला धरून.
ए थांब थांब थांब, मला हा नंबर लावू दे. हा. तर वाजते रिंग येते.
हा.
तुझ्या बायकोकडे मोबाईल आहे वाटतं.
हा आहे.
बर, हा हॅलो, हा सरपंच बोलतोय मी. ती बॅग एक सापडली आमच्या रिक्षावाल्याला. तर ती हा आमच्याकडे एक माणूस बसला होता रिक्षामध्ये, तो म्हणतो माझ्या बायकोची. काय तुमचीच तुमची बॅग आहे? तुम्ही कोण आहात? काय नाव आहे तुमचं? नंदिनी. राईट, याच्यावर पण नंदिनी नाव आहे आणि मोबाईल नंबर आहे. बरं झालं या बॅगमध्ये चिठ्ठी ठेवली होती. मला पण अशी सवय आहे, माझी पॉकेट डायरी आहे ना, तिच्यामध्ये मला नाव, गाव, पत्ता, माझा स्वतःचा मोबाईल नंबर सगळं काही लिहिलेलं असतं वरच्या पेजवर. आणि त्यामुळे समजा माझी डायरी किंवा त्या डायरीमध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड जे काही असेल, ATM, तर ते कोणाला जरी कधी जर हरवलं समजा माझ्याकडून, तर ते कोणाला जर सापडलं तर तो त्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतो. तुम्ही चांगलं केलं या डायरीमध्ये ही चिठ्ठी, या तुमच्या बॅगमध्ये ही चिठ्ठी आणि त्याच्यावर नाव नंदिनी. कुठं आहे तुम्ही आता? वास्तुशांतीला? बरोबर. किती लांब आहात?
गावाच्या खालकडच्या बाजूला बंगला, हा तिथं वास्तुशांती आहे तिथं. बरं बरं बरं, ठीक आहे. थोडंसं अलीकडे या रस्त्यावर आम्ही आलोच आणि त्या चोराला पण घेऊन येतो, बघू. ठीक आहे, ओके, चालेल. का रे?
बघा सरपंच कसा पळतोय ह्यो.
कशाला खोटं बोलत असतो? हा हा रिक्षावाला इमानदार आहे म्हणायचं ना, कशासाठी खोटं बोलतो तू? अरे अशा चोऱ्या माऱ्या करून कुठं पोटं भरत असतात का, सांग बरं. हा रिक्षावाला किती इमानदार आहे बघ ना. त्या छोट्या पर्समध्ये त्या बाईचे पैसे आहेत. हा बिचारीची किती चांगली बॅग आहे, ती पर्स आहे, हे आहे, त्याच्यात मोबाईल नंबर, नाव. हा आणि कष्ट करून जे पोट भरतं ना आणि जे समाधान त्याच्यामध्ये आहे ना, ते असं चोऱ्या माऱ्या करून कधीही समाधान नाही. बघ हा रिक्षावाला आता आहे ना, तू समजा ती पर्स या रिक्षावाला जर दिली असती, हा तर या रिक्षावाले आणि तुम्ही समजा त्या बाईकडे जर गेले असते तर त्या बाईनी तुम्हाला दोघांनाही बक्षीस दिलं असतं, काही ना काही रुपया, 2 रुपये, काय जे 200-500 रुपये.
हा.
सरपंच मला काय म्हणतोय, वाटून घेऊ निम निम काय निघल बॅगेत ती.
आता, हा.
अहो अहो, नाही नाही सरपंच.
वाटून घेऊ, वाटून घेऊ, पण पोलीस स्टेशनला देऊ का?
नाही नका नका, आता एवढं जाऊ दे आता.
हा हा.
तू काही चोरली नाही, पण तू, खोटं बोलला ना तू.
हा.
हा?
हा.
आलं का लक्षात? खोटं बोलला ना आपण.
आलो.
तू शाळा शिकला काही थोडीफार शिकला का?
पहिली शिकलाय.
पहिली.
पहिली शिकलाय, बरं ठीक आहे.
हा.
शाळेत काय सांगतात मास्तर, काय शिकवतात माहिती का? खोटे बोलू नये, हे ऐकलेलं आहे कधी?
हा, मी माग बसत होतो सगळं.
बरं, तू मेल्यानंतर काय बरोबर नेणार आहे सांग बरं?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. मग कशासाठी खोटं बोलायचं, कशासाठी काय आहे?
नाही, आता जाऊ दे आता सरपंच, एवढं झालं आता चुकलो.
चुकलाय ना?
आणि तुझी बायको काय करते खरं सांग, बायको काय करते खरं सांग.
हा, आपली बायको आहे,
बायको काय करते?
हा,
हा,
कामाला आहे,
कामाला आहे कुठं?
कुठं कुठं
बाहेर आहे.
खरं सांग, खरं.
कुठं कुठं कुठे?
खरं सांग.
तू आता रानात काम करतो म्हणल्यावर ती काय करते?
हा, ती होय, ती रानातलं काम करते.
ती काय करते? हा, आता खरं
आता कसं खरं बोलतो, आता
हा, रान
बोलला, आता खरं बोल,
कसं खरं बोलतोय?
रानात आहे कामाला, रानात आहे, रानात.
आता खरं बोलला. हं? ए चल, आपण ती बॅग घेऊ आणि त्या बाईला आहे ना तुला पैसे द्यायला लावतो काही याला.
हा हा. याला नाही पैसे नको मला, याला घेऊन जायचं संग.
हा नाही, याला नेऊ बरोबर.
नको
हा चला तुम्ही बॅग घ्या.
हा द्यायचं का?
नको नको
हा
हा
नका आता एवढं जाऊ दे, माफ करतो, माफी मागतो, एवढं जाऊ दे आता.
हा, तुझा तुझा मग आम्ही त्या बाईची बॅग नेतो.
हा, नाही
परत असं करायचं ना.
परत असं करू नको
नाही.
हा
कधीच.
हा हा,
ऐक ना, हे जाया जात नाही. समजा कोणाचे 2 रुपये जर घेतले ना तर तुझे 4 रुपये कुठे निघून जातील. आलं का लक्षात?
जातात ना सरपंच, बरोबर आहे. हा
हा, ह्या नीतिमत्ता जागेवर ठेवा. आलं का लक्षात? आता फळ काय लबाड हे.
नाही लय भामटे.
चल चल, जरी बॅग. हा चल, त्या बाईची पोच करून येऊ आपण. चल माझ्या गाडीमध्ये.
चल.
हा हा हम्म.
हो सरपंच, पण मी काय म्हणतोय, मी मागा काय केलं तर माहिती का?
हा
पाकिट चोरलं होतं एका जणाचं.
हा,
ते पण म्हणजे त्यांनी ना ते काहीतरी काढलं, पडलं, मी उचललं तू गेल्यावर.
चोरलं होतं. हा, तू चोरलं नव्हतं.
हा, मग मी घेऊन गेलो का त्याच्यावर आहे का, मग आपला पोरगा आहे का 8 दिवस दुखत होता त्याचा, 8 दिवस.
हा हा, असं.
ते पैसे घालून मी 4 पट पैसे घातले दवाखान्यात.
हा, किती पैसे सापडले होते त्याच्यात?
हा, 2000 रुपये सापडले होते, 8000 रुपये घातले.
किती पैसे आणि किती पैसे घातले? मग हे तर आलं लक्षात, हे तर आलं ना.
हा हा
तू बघ ना, तुझ्या लक्षात आलं म्हणून तू माघारी आला ना.
हा,
कधी असं करायचं नाही. आलं का लक्षात?
आलं लक्षात.
कोणाची आपण अशी वासना जर ठेवली ना तर आपलं त्याच्या 4 पट जातं.
हा हा,
तू आता सांगितलं ना, चल मग जाऊ दे.
4 पट जातो. हा हा, जाऊ.
तुला पण हे जाऊ दे रे, हा खरं बोलला, याला पण काहीतरी बक्षीस द्यायला.
हा
खरं बोला ना.
हा,
हा खरं बोलला. आणि चल मग तुला पण बक्षीस.
हा मग तुला बी बक्षीस.
चला
चल.
दर 50 रुपये तुला.
आता, चला आमच्या बरोबर.
इथंच इथंच
हा नाही नाही, मी देतो, मी देतो.
नाही नाही, ते राहू दे.
चला चला चला, ठीक.
त्याचेच आहेत ते.